माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक यांना आवाहन करतो की परभणी जिल्हा येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर हैदराबाद गॅजेटनुसार एसटीचं आरक्षण बंजारा समाजाला मिळावं म्हणून उद्या ठीक 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा होणार आहे. त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यामध्ये सर्व तांड्यातील सर्व थोर ज्येष्ठ युवकांनी ह्या ठिकाणी उपस्थित राहावं. मोर्चा हा शांततामयरित्या निघाला पाहिजे. प्रशासनाला आपण सहकार्य केलं पाहिजे. महाराष्ट्र शासनापासून आपण एसटीचं आरक्षण लागू कसं घेता येईल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण पाऊल उचलत आहोत. तो लढा हा यशस्वी करण्यासाठी आपण सर्व एक जीवानं, एका युतीनं, एका युनिटीनं ह्या ठिकाणी आपण सर्वांना उद्या सकाळी 12 वाजता उपस्थित राहावं असं या परभणी जिल्ह्यातल्या कमिटीच्या वतीनं आम्ही आवाहन करतो. सर्व आमचे पदाधिकारी आहोत. बाहेर जिल्ह्यातील सन्माननीय आमदार तुषारभाऊ राठोड, राजेशजी राठोड आमदार, निलयजी नाईक आमदार साहेब हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि मोर्चा हा अत्यंत साध्या वेशभूषेमध्ये, आमची जी वेशभूषा आहे त्या वेशभूषेमध्ये मोर्चा निघेल आणि शांततामयरित्या हा ठिकाणी मोर्चा संपन्न होईल.
आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही बंजारा समाजाची मागणी आहे. ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही मागणी आहे. परंतु इथल्या महाराष्ट्रातल्या ST बांधवांना भयभीत व्हायचं काहीच कारण नाही. आम्ही मूळ इथले जे ST प्रवर्गातले सगळे आदिवासी बांधव आहेत ते 7% सोडून आम्ही मागणी करत आहोत. सुप्रीम कोर्टचा आदेश आहे की त्या आदेशानुसार आम्ही मागणी करत आहोत की आम्हाला ST प्रवर्ग ABCD करावं. एमध्ये जे मूळ इथले 7%वाले आहेत त्यांना ठेवावं आणि आम्हाला बी वर्गामध्ये देण्यात यावं. तशी सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, पार्लमेंटचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही कायदेशीर मागणी करत आहोत. त्यामुळे इथल्या ST बांधवांना भयभीत व्हायचं कारण नाही असं आम्ही आवाहन करतो त्यांना. तर हैदराबाद गॅजेटानुसार सर्व निकष आम्ही पूर्ण करतो. शासनाच्या प्रचलित नियम आम्ही पूर्ण करतो. भारतीय राज्यघटनेचे नियम आम्ही त्या नियमाच्या नियमावलीमध्ये राहून 300 कलम नंबर 342 ब अनुसार आम्ही रिझर्वेशन मागत आहोत. हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की बंजारा हे ट्राईब्स आहेत, हे ॲबोरिजिनल ट्राईब्स आहेत, मूळ निवासी आहेत, खूप दिवसापासून इथे राहतात, त्याच्यामुळे ते ट्राईब्स आहेत. त्याचबरोबर त्यांचं दुसरं असं म्हणणं आहे की बंजारा आणि गौंड समाज हे शैक्षणिकदृष्ट्या सगळ्या ज्या आदिवासी जमाती आम्ही अभ्यासल्या त्यामधल्या ह्या दोन जमाती शैक्षणिकदृष्ट्या अति मागास आहेत. त्यामुळं 78 वर्षापासून चाललेला आमचा लढा हा पूर्ण करावा शासनाने, ही आमची मागणी आहे आणि ह्या समाजाला ST आरक्षण देण्यात यावं.